नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून मी आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या अनवाणी पाय या ललित गद्य पुस्तकातील जागर नावाच्या ललित गद्याचं कथन करणार आहे. जागर हा जागराचा दिवस ही माझ्या जन्माची katha आहे. मी आठवी नववीत असताना माझ्या आईनं माझ्या जन्माची katha सांगितलेली. माझा जन्म जागराच्या दिवशीचा, दसऱ्यातला. जागराच्या दिवशी माझा जन्म झालेला. दसरा जवळ आला की खेडेगावातील घरांचं सारवण व्हायचं आणि घरातील धुणं धुतलं जायचं. आमच्याही घरात धुणं धुयाचा कार्यक्रम सुरू झाला. आमची थोरली आई म्हणजे आमची चुलती, तिला आम्ही आई म्हणायचो. आणि आमच्या आईनं वड्याला जाऊन वाकळा, गोंगडी, चादरी जे काय असेल ते सारं धुणं एका दिवसात धुवून घेतलं. आणि मग घराचं सारवान सुरवान करायला सुरुवात झाली. सगळ्या गावातील बायका घराचं सारवान सुरवान करायचे, अंगणात पाणी मारायचं, चोपून वगैरे अंगण स्वच्छ चपचपीत व्यवस्थित करायचं. तसं आमच्या घरचंही सारवान सुरू झालं. आमची मधली माळी लई उंच, सात फाउंडेची नऊ फाउंडेंची शिडी लागायची. सातव्या फाउंडीवर आई चढायची आणि खाली आमची चुलती म्हणजे थोरली आई पांढऱ्या मातीचा बो पोतिरा वर फेकायची, आई अंतराळी झेलायची आणि शिडीचा आधार घेत भिंती सारवायचं. असं दोन दिवस घर सारवण झालं. पण याच काळामध्ये मी आईच्या पोटात सात महिन्याचा होतो. माझ्या आईच्या पोटात दुखू लागलं. का तर या का वरलोड कामामुळं. तशात पहाटेचं उठून दळण दळायला लागायचं. दळण दळून झालं की चुलती आमची भाकरी करत बसायची आणि आई गाव आडाचं पाणी दोन खेपानं आणायची. गडी माणसं मयात असायची आणि घरचं काम करावंच लागायचं. आजी असायची, ती माझ्या भावंडांना सांभाळत राहायची, ती हातभार लावत राहायची. असंच दिवस चाललं होतं आणि आता दसरा आला होता. आईच्या पोटात दुखत होतं सारवणामुळं, त्या धुणं धुतल्यामुळं. म्हणून आमची आई आजीला म्हणाली, म्हणजे तिच्या सासूला, आत्यासाहेब माझ्या पोटात लई दुखतंय हो. या वरलोड कामानं दुखत असेल, काम काय मग हो, साधं काम केले सगळे, हा किती त्रास घेशील, जरा जीव सांभाळून करीत जावा की. तसं नाही, माझ्या पोटात दुखतंय ह्या मला येणं वाटत्यात. खुडी का काय तू, हा एकाला तीन बाळतपण झाली आहेत तुझी, हे काय पहिलं बाळतपण नाही, काळजी करू नकोस, सांभाळून राहा.
जागराच्या दिवशी पुन्हा घट दसरा आला, देव बसलं आणि जागराच्या दिवशी सकाळी उठून आईनं आणि चुलतीनं आमच्या दळण दळलं. चुलती जेवण करत बसली, आईला पाणीच आणावं लागायचं. तरी आजी म्हणत होती, जाऊ नकोस, पोटात दुखतोय तुझ्या, एखादी खेप आणतो. आईने दोर घेतला, दोन घागरी घेतल्या आणि गावाच्या पश्चिमेला जवळजवळ दोन तीन फरलांगवरती आड होता, त्या आडातून पाण्याची खेप आणली. आईला घागरी आडातून ओढताना दोरानं आईला त्रास झालेला आईला जाणवलं होतं. तरी आई त्यातनं आली, पहिली खेप आणून दिली आणि दुसऱ्या खेपेला निघाली. तशी आजी म्हटली, आता जाऊ नकोस, एवढे आणतो, घरात पाण्याचा टाक नाही. आईने घागरी घेतल्या, दोर खांद्यावर टाकला आणि आई आडाला गेली. आईने घागरी शेंदून वर काढल्या. दुसरी घागरी शेंदताना आईच्या पोटात कळ आली. आईला जाणीव झाली, ह्या वेना आहेत. कशी तर तिने डोक्यावर घागर घेतली, काकाती घागर घेतली, खांद्यावर दोर टाकला आणि आडाचा चढ चढून ती वरती आली. पाय जड झालं होतं, पोटात वेना येत होत्या, कळ मारत होती. ओठाखाली दाताखाली तिनं ओठ धरला. कसे तर वेदना सोसल्या आणि ती मसुदी आली. तिला पाय उचलं ना, पाय जड झालं. तिने देवाचा धावा केला आणि कशी तरी ती मसुदीजवळ आली. पुढं परडं दिसत होतं, घराचा कोपरा दिसत होता. आजीला काळजी वाटत होती आणि आजी आली आणि परड्याच्या कोपऱ्या उभी राहिली. आईला बघून पुढं झाली. आई कशी तरी आली पुढं आणि आईच्या डोक्यावरची तिने घागर घेतली, ती पुढं जाऊन ठेवली आणि मग पाठीमागनं घागर घेऊन आली. आई आली, तिने दोर उभ्यानंच टाकला आणि आई ग म्हणून कळ आली म्हणून ती पुढच्या सोप्यात आली. तोपर्यंत चुलती उठून आली. काय झालं ग? पोटात कळ आली. दोघींनी धरून तिला मध सोप्यात मधमाळीत घेऊन गेली. कसं तर तिला पोत्यावर बसवलं. आई म्हणाली, पोटात माझ्या लई दुखतं या, ह्या येना वाटत्यात मला. पाठीवर हात फिरवत आजी बसली होती. लगेच म्हटली, आमची आई जावा सुईनीला तरी बोलवून आणा. आजीने तो हेका लावला. हाताचं भाकरी करणारे हात हात पिठाचा हात तिनं आमच्या चुलतीने तसंच धुतलं आणि थोरली आई बायजा सुलधर बायजा धनगरीला बोलवायला गेली. बायजा धनगरी आमच्या गावात एक नंबरची सुईण. कितीतरी अडलेल्या बायकांना तिने पुनर्जन्म दिलेला. माहितगार होती ती. आई पळत पळत गेली, थोरली आई तिला बोलवायला. इकडं आई म्हणाली, कसं तरी तिने पाठीला हात लावला, डोक्याला हात लावला आणि ती पोत्यावर कलांडली. माझ्याजवळ तुम्ही बसा. आई आजीला म्हणाली. आजीनं आईचा हात हातात घेतला. तिला आपली आई जवळ बसल्याचा भास झाला. डोळे मिटून ती कळा सोसत होती. काय झालं वा ती म्हणत बाईजा आत आली. बघ बाई काय झालंय, आम्हाला काय कळतंय त्यातलं. बाईजा आत आली.
तिनं आईला एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरानं तपासावं तसं ओटीपोटी तपासलं आणि आजीला म्हणाली, काळजी करू नका आत्ते, सोपं आहे, तासाभरात मोकळी करतो. आजीच्या जीवात जीव आला. घटकाभर असाच गेला. जागरा दिवस, वार शुक्रवार, आणि त्या दिवशी माझा सकाळी दहा वाजता जन्म झाला, तोही पायाळू. ही माझ्या जन्माची कथा. असा माझा जन्म झाला. मी लहानाचा मोठा होत होतो. त्याच वेळीले सारी बायका आईच्या भोवती यायला लागल्या. गलीत माणसांनी कळालं, बायकांनी कळालं. बायका यायच्या, आईची भोवती ब बघायच्या, आईला बघायच्या आणि मला फाटक्या तटकारात टाकलेलं. तेव्हा पोतं हातरल्याने त्याच्यावर राख ठेवलेली आणि राखत एवढा एवढा मांसाचा गोळा ठेवलेला. मी हो बी नाही चू बी नाही. मग अकरा साडे अकरा वाजता आई म्हणाली, बाळाला पाणी तरी घाला की. बाईजा म्हातारीने काय म्हणावं, कशाला पाणी त्याला घालायला, तुला किती त्रास झालाय बघतेस ना, मग मरू दे मेलं तर, मा पोसाला तिघ धनी आहेत. आईच्या डोळ्यात पाणी आलं. आईला मी मरावं असं कसं वाटन. आजीला सहन झालं नाही. आजीने काय म्हणावं, काय ग बाई जे बोलतेस तू, जगा वेगळी झाली सुई सुईन. सातवा सातव्या महिन्यात झाला मला माझा नातू, सातारा आणि म्हातार साऱ्या पृथ्वीत दिवं लावल, काय समजतेस तू, सुईन झाली म्हणून काही बी तोंडाला येईल ते बोलून माणसानं. तशीच बाईजा म्हातारी शांत झाली. आईनं माझी आईनं माझ्याकडं बघितलं असावं, तिच्या डोळ्यात पाणी आलं असावं. बाईजा म्हातारीनं आणि चुलतीनं आमच्या उचलून मला पाणी घालायला घेऊन गेल्या आणि आजीनं माझी नाळ परड्यातल्या लिंबाखाली पुरली. जसं पाणी घातलं तसं मी फुरफुरलो, रडायला लागलो. बाळू त्यात गुंडाळून माझ्या मला आईच्या जवळ ठेवलं. सात महिन्याचा जीव, साळुत्याचा मुडग्या एवढा, बेलपडा एवढं डोकं, डोक्याला जावळ नाही, पापणीला केस नाही, फलपाटासारखं शेंगाच्या फलपाटासारखं ओठ आणि चिमणीची चोच असावं तसं नाक, बारीक डोळं, एकदम लहान, हातपाय तुरकाटीच्या काडी, नुसता मांसाचा गोळा, हलतोय रडतोय म्हणून जीव आहे. आईनं मला जवळ घेतलं. गावातल्या बायका यायच्या, गलीतल्या बायका यायच्या, बघून आईला जायच्या आणि माझ्याकडे बघायच्या आणि म्हणायच्या, केवढंसं ग पोर ये, सात महिन्याचं आहे म्हण, जगते का मरते कुणाला ठाव, पण मरणार बघ. बायका माझ्या मरणा उठल्या होत्या. बायका निघून गेल्या, आई मात्र झुरत राहिली. आईला वाटेल का मी मरावं? आई मला जवळ घेत होती.
संध्याकाळी बायका घराकडे आल्या. एक दोन दिवस निघून गेलं तरी बायका कुचकुचत होत्या, काय मेलं नाही म्हणजे अजून. एखादी बाई म्हणायची, खोताच्या घरात काय दंगा ऐकू आला काय, काय मरल, एक दोन दिवसात मरल. बायका कुचकुचत होत्या. एक दोन दिवस निघून गेलं आणि पाचवी आली. पाचवी घातलीच नाही, कारण मी मरणार हे नक्की. त्या काळात बालमृत्यूचं प्रमाण जास्त होतं, हे मरणारी नक्की होतं, पण आईला वाटेल का मी मरावं? पाचवी घातलीच नाही. आईच्या डोळ्यात पाणी आलं. सटवीनं माझ्या नशीब काय लिहून गेली कुणास ठाऊक. आणि दोन चार दिवस निघून गेलं आणि बारसं आलं. बारसं बारावा दिवस, बारसं घातलंच नाही, पाळणा बांधलाच नाही, घोगऱ्या वाटल्याच नाहीत. आई मला सांभाळत होती. मी लहानाचा मोठा होत होतो. दोन महिने निघून गेलं आणि मग त्या काळात देवी डॉक्टर यायचे दंडावर देवी काढायला. ग्रामपंचायत कोण कोण गावामध्ये लहान मुलं आहेत याची तिथं नोंद असायची आणि ते डॉक्टर घरोघरी यायचे आणि देवी काढून जायचे. तसाच एक दिवस देवी डॉक्टर आला, आमच्या दारात उभा राहिला आणि म्हणाला, बाला देवी काढायची आहे. आई ना आजी मी मला घेऊन पुढे गेल्या. डॉक्टरनं माझं दंड बघितलं, माझी शरीराची काया बघितली आणि डॉक्टरने काय म्हणावं, ह्या पोराचं दंड आहे का तुरकाटी, ही देवी बिवी काढल्यावर पोर मरल मरल म्हटले. आईनं मागं घेतलं आणि म्हटली, राहू दे माझ्या पोराला बाळाला देवी काढायची, माझ्या नशिबात कसं असेल तसं होईल. आई आणि आत्यासाहेब डॉक्टरांशी तुम्ही जावा म्हणावं. डॉक्टरांना काय वळखाय ते ओळखलं आणि डॉक्टर निघून गेलं. पुढं माझं कान टोचायचं होतं, गावात सोनार नव्हता, कसं टोचायचं? शेवटी बाईजा म्हातारीनं आणि आईनं दोघी एकत्र बसल्या. वाकडाचा दोरा घेतला, त्याला मेंढ लावला आणि माझा डावा कान हातात धरला. एवढा एवढासा जीव, कानाची पाती एवढी हातात धरता येत नव्हती, तरी आईनं कान टोचला आणि दोरा ओवून घेतला आणि तिची गाठ मारली. मी रडत होतो, आई डोळं पाण्यानं भरलं होतं आईचं. आणि तसं सुद्धा आई आता माझा ह्यो कान टोच उजवा कान टोचणार होती. लक्कन मी हल्लो, आईचा धोका खरा ठरला, माझा कानच फाटला. दाबान आर पार जाईल एवढं छिद्र कायमचंच पडलं. ती जखम झाली. मी दोन तीन दिवस रडत होतो. आठ दिवस झालं माझा ताप अंगातनं गेला नाही. जखम भरून भरी व्हायला महिना लागला. आणि दोन दोन महिने निघून गेले. तिसऱ्या महिन्यात आणि संकट कोसळलं. माझं डोळंच मिटलं, मला दिसतच नव्हतं, डोळं उघडायचाच नाही. मी रात्रभर रडत राहायचा. आईने आजीनं नाना उपाय केलं, कवार आणलं, गार डोळ्यात ठेवलं, काजा गाठ्यापुरतं माझं डोळं उघडायचं, दिवसभर बंद असायचं, पुन्हा दुसऱ्या दिवशीच उघडायचं. मग दूध लावलं, शेळीचं दूध लावलं, गाईचं दूध लावलं, पटकी लावली आणि काय काय नाना प्रकार केलं. कोण काय सांगल ते आईनं आजीनं आमच्या केलं, पण डोळं काय उघडलं नाहीत. आई मनात म्हणायची, माझं पार जर आंधळं झालं तर त्याला कोण सांभाळायचं? माझा जीवमान आहे तवर मी सांभाळेन, पुढं कोण सांभाळायचं? आई रडत राहायची. असाच एक दिवस, शुक्रवारचा दिवस होता, हा मंगळवारचा दिवस होता. मंगळवारच्या या दिवशी आई वळचणीला सावलीला मला घेऊन रडताना समजावीत बसली होती. दुपारची वेळ होती आणि परडी त्यावेळा मोकळे असायचं. परड्यामध्ये चुकारीचा चारा असायचा. लवाराची म्हातारी तिथं म्हस हिंडवायला आली होती. म्हैशीवर तिचं लक्ष होतं. सावलीला यावं बसावं म्हणून ती आईजवळ आली. आई रडताना बघून ती म्हटली, का हो दिनवा दिवाण साहेब डोळ्यात पाणी, बाळाला बळ नाही काय? असं म्हणत ती खाली बसली. आणि आई म्हटली, काय सांगू मामी, माझ्या बाळानं तीन आठवडे झालं डोळंच उघडलेलं नाहीत. आंधळ होतंय काय कोणाला ठाऊक आता? थांबा, काळजी करू नका, मी बघतो. एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरांना बघावं तसं तिनं डोळं फाकून बघितलं आणि तिनं अंदाज व्यक्त केला, काळजी करू नका, बोळात बाळाचं डोळं उघडत्यात, मी सांगतो तेवढं औषध करा. काय सांगू, काय सांगा, करतो मी. हे बघा, औषध तुझ्याकडेच आहे आणि काळजी करायचं काम नाही. तुझं दूध वाटीमध्ये घे, बाळाला पाजते ते दूध वाटीमध्ये घे आणि कापसाच्या बोळ्यानं दिवसातनं दोन तीन दोन तीन वेळा लाव. आईनं तो दोन तीन दिवस प्रयोग सलग केला. दुसऱ्या दिवशी माझं डोळा पापण्या हलू लागल्या. चौथी पाचव्या दिवशी पूर्ण पापण्या उघडल्या आणि मला दिसू लागलं. पण मला दिसतंय आईला कसं कळणार? फक्त पापण्या उघड होत्या पण दिसतंय ना का नाही कशावरनं? आईने काय करावं, माझ्या पापणीजवळ बोट आणलं आणि मग मी पापणी मिटली. आईनं अंदाज केला, ज्या अर्थी बाळ पापणी मिटतंय त्या अर्थी बाळाला दिसतंय. मला दिसत होतं. मी लहानाचा मोठा होत होतो. आईचं काय वाटतं कोणाला ठाऊक, पण त्या काळात बालमृत्यूचं प्रमाण जास्त, त्यामुळं माझ्याकडे दुर्लक्षच असायचं. मी रांगू लागलो, हळूहळू बडबडायला लागलो. माझ्यापेक्षा मोठा भाऊ तो बोलायचा, त्याला बोलता येत होतं, पण मला बोलता येत नव्हतं. तो दादा मामा बाबा म्हणायचा. मग त्याला मी त्या आदरार्थी बोलावं म्हणून आमची आई म्हणायची. त्याला आप्पा म्हणायचा, आप्पा म्हण, आप्पा आला बघ, आप्पा आला बघ. आम्ही दोघं खेळत असायचं. मी त्याला आप्पा म्हणावं अशी आईची अपेक्षा असायची. मी त्याला आदरार्थी बोलावं, पण मला काय बोलता येत नव्हतं. मी मम मनुसला म्हणायचा आणि काहीतरी बडबडत असायचा, पण मला आप्पा म्हणाय येत नव्हतं. काही दिवस निघून गेलं आणि आप्पा आप्पा ही शब्द आई सारखी उच्चारत राहायची. त्याचा परिणाम असा झाला, मी त्याला आप्पा म्हणायचं, तो तोच मला आप्पा म्हणायला लागला.
तो आप्पा आप्पा मला म्हणायला लागला की माणसं घरातली सगळी हसायची, त्यांना कौतुक वाटायचं आणि ऑटोमॅटिक माझं नाव आप्पाच पडलं. सगळीच मला आप्पा म्हणू लागले. पुढं दिवस असं पुढं चाललं होतं. पुढं आमच्या आजीचा पाय मोडला, दवाखान्यात नेला, ऑपरेशन करायला लागतं आणि सक्सेसफुल होणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. मग आजीच्या देखभालासाठी आम्ही गावातील सारी मळ्यात वस्तीला गेलो. दादा, मी, आई, आजी आणि बापू असायचं. आईच्या जवळपास मी सारखा असायचा, लहानाचा मोठा होत होतो आणि आईच्या सहवासात लहानाचा मोठा होत होतो. शेजापाजारच्या बायका यायच्या, आईला गुज सांगायच्या, सासरवच सांगत राहायच्या. शेताभातात भाग भांगलताना बायका एकीमेकीला रडून आपलं सासरवच सांगायच्या. मी आईच्या जवळ असायचा, आईचे शब्द मी कानात साठवायचा, मळमातीत मी नाचत राहायचा. आणि पुढं एक दिवशी तरी त्या वयात लहान असताना आई मला पाठीत घेऊन शेताकडे जायची. जून महिना होता, माणसं भातात भांगलत होती, मला आंब्याखाली ठेवला होता. आंब्यावर उप्या होता, वानर होता. उप्या खाली आला, माणसं भांगलत होती, माझ्या संग खेळायला लागला, मी बी खेळत राहिलो. आणि शेवटी उप्या मला ओढून घेऊन जावायला लागला. कोणाचं तर लक्ष गेलं, माणसं पळत आली, उप्याने मला तिथेच टाकलं, उप्या पळून गेला आणि मारुती नाना जवळ आला. आई पळत पळत आली, मला कवीत घेतलं, माझं आलं भलं घ्यायला लागली. आणि मारुती नाना म्हणला, आईला ह्या उपल्या वांढराने जर पोराला वर नेलं असतं आणि वरनं खाली टाकून दिलं असतं म्हणजे काय बघायचं होतं. तसं आईचं काळीज लक्कन हरलं, आईचं काळीज लक्कन हरलं. आई मला सांभाळतच राहिली. आणि आता आता मी पाच सहा वर्षाचा झालो. शाळेला आईची वेळ आली. दादाने अंकलपी पाटी आणली होती, पिशवी माझ्या हातात दिली. आईनं आंघोळ घातली, माझ्या डाव्या हात पायाच्या कर अंगठ्याला तव्याचं काळं लावलं, वडगाव वाटेवरून आणून मला सोडलं. माझ्या हातात पिशवी होती आणि आपल्या मुठीतलं धन माझ्या हातात दिलं. आणि आई म्हणाली, हे धन जवळ ठेव, हे धन सांभाळावं, कारण जर चांगला शिकलास तर पुरून उरुल एवढं तुला धन तुझ्या पदरात पडल. आईच्या मुखातून परमेश्वर बोलला होता. शाळेच्या वाटेवर मी चालत राहिलो. मळ्यापासून शाळे गावातली शाळा दोन आठ दोन आठ सव्वा दोन किलोमीटर. सात वर्षे मी सातवीपर्यंत तिथं शिकलो. पुढं कोडिले हायस्कूलला गेलो, मॅट्रिकपर्यंत शिकत गेलो. चटणी भाकरी भाजी भाकरी काय मिळेल ते पंचपक्वान्न म्हणून खाईत राहिलो, मिळेल ते घेत राहिलो, पुस्तक मिळेल ते वाचत राहिलो. वारणा कॉलेजमध्ये आलो आणि कॉलेजमध्ये मग पुस्तकातच रमत गेलो. ग्रंथालय माझ्या जवळच झालं आणि मग माझ्यातला हळूहळू लेखक जागा होऊ लागला. माझ्या नशिबानं मला नोकरी लागली, जीवनात स्थिरता आली आणि मग अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढलं पाहिजे. ह्या माणसांच्या दुःख व्यथा वेदना शब्दात मांडल्या पाहिजेत. माझ्या मनामध्ये सारखं वादळ उठत होतं.
ते अंकुर माझ्यावरती वरती येऊ पाहत होते, कारण मातीचं माझं नाते वेगळं होतं. माझी नाळ माझ्या आजीनं मातीत पुरली होती, परड्यात पुरली होती. आणि मी पोटात आईची असताना आई माती खायची. आईला नाही कशाचं डोळं लागलं, आईला मातीचं डोळं लागलं होतं. आई माती खायची, जाता येता उठता बसता आई मातीच खायची. आमची चुलती म्हणायची, काय तू राकूस आहेस काय, कशाला एवढी माती खातीयस? आई म्हणायची, कुठं खातोय बाईसाब माती, माझ्या पोटात ह्यो राकूस आहे नव, तोच खायला होतो या. आई माती खायची वर तांब्यावर पाणी प्यायची. मातीचं आणि माझं नातं आईच्या पोटात असल्यापासून होतं. या मातीतल्या माणसांच्या व्यथा वेदना मला अस्वस्थ बसू देत नव्हत्या, रात्रात्र अस्वस्थ करत होता. आणि एक दिवशी त्या अस्वस्थतेला उमार कुमार फुटलं, अंकुरवरती येऊ लागलं आणि मी लिहू लागलो. लिहिता लिहिता सामान्य माणसांची दुःख माझ्या आईच्या मुखातून पुढे येऊ लागली. लिहिता लिहिता एवढी पुस्तकं लिहिली, याच शब्दानं शब्दाचे आभाळ पण मला मिळत गेलं आणि या शब्दाने मला राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत दिल्लीला नेलं. महाराष्ट्र शासनाचे या शब्दांना पुरस्कार मिळत गेले. नववी असेल, अकरावी असेल, बारावी आला असेल आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठांना माझी पुस्तकं लागत राहिली. मग लिहिणारा प्रत्येक शब्द हा संशोधनाचा विषय झाला. मग कधी कधी मला वाटतं, एवढं मी लिहिलं, आज दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या सात आठ विद्यापीठात माझे लेखन शिकवलं जातं आणि मुलं शिकतात, अभ्यासतात. हे कशामुळे आलं माझ्यात? मी पाठीमागं वळून बघताना माझ्या लक्षात येतं, हे कुठलं संचित असावं, ही कुठली पुण्याई असावी. मग क्षणभर मला वाटून राहतं, ही पुण्याई माझ्या आईच्या दुधाची. जगातली सारी माणसं आईचं दूध पिऊन मोठी झाली, तसा मी मोठा झालो. पण जगातला कदाचित मी एकमेव माणूस असा असेन, एकमेव लेखक असा असेन जे जो आईचा दूध पिऊन लेखक मोठा झाला आणि ज्याच्या डोळ्याला आईच्या दुधाचा स्पर्श झाला. त्या दुधाची ताकद एवढी मोठी की जे इतरांना दिसत नाही ते मला दिसतं. आणि आईच्या पुण्याईने मी ते शब्द कथेच्या रूपानं, कादंबरीच्या रूपानं, ललित गद्याच्या रूपानं लिहित राहतो, लिहितच राहतो. आता दरवर्षी दसरा येतो, देवघट बसतात, घटस्थापना होते. शिमोलंगनाच्या दिवशी मी गावात जातो, देवाची पालखी बाहेर आलेली असते. मी त्या पालखीमध्ये आपट्याची पानं सोनं म्हणून टाकतो, देवाच्या चरणी नतमस्तक होतो.
आणि मग येतो घरी येताना मला आईची आठवण येते. आता आई नाही, पण आईचे शब्द माझ्या नसा नसात आहेत. या शब्दाचं सामर्थ्य घेऊन मी लिहित राहतो. का, कशासाठी? देवा, मला धन नको, दौलत नको, ऐश्वर नको, फक्त माझं पाय मातीत राहावं आणि लिहिता लिहिताच शब्दाचा जागर मी घालत राहावा. ही आईची पुण्याई, ही मातीची पुण्याई जागराच्या निमित्तानं पुढे यावी, हीच एक अपेक्षा, हीच एक अपेक्षा. धन्यवाद.